Kala Darpan News.
हुपरी शहर मनसे तर्फे निषेध रॅलीचे आयोजन. बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र नवनिर्माण महिला आघाडी व मनसे हातकणंगले तालुका यांच्या वतीने निषेध फेरीचे आयोजन केले होते. यावेळी नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी ही प्रमुख मागणी होती. या निषेध फेरीची सुरुवात शिवतीर्थ शिवाजीनगर येथील शिवमूर्तीला हार घालून करण्यात आली व सुभाष चौक हुपरी या ठिकाणी निषेध फेरीची सांगता करण्यात आली. या निषेध फेरीमध्ये हुपरी येथील यशस्वी अकॅडमी, रजत एज्युकेशन सोसायटी, जनता कॉलेज, परिसा अण्णा इंग्रोले ज्युनियर कॉलेज यामधील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी सेना शहर प्रमुख ऋषिकेश साळी, मनसे तालुका प्रमुख दौलत अण्णा पाटील, मनसे शहर प्रमुख गणेश मालवेकर, कार्याध्यक्ष महेश इंग्रोळे, उपशहर प्रमुख सचिन इंगवले, सुहास यादव, निलेश वाईंगडे, पवन वाईंगडे, गुरु पाटील, विशाल सरवदे, उमाजी पाटील, माजी उपसरपंच धर्मवीर कांबळे, माजी नगरसेवक संदीप वाईंगडे, सागर गायकवाड व मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि सर्व सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा मी घोषणा देतो की या नराधमाला फाशी, कडक शिक्षा. एका एकाच ठिकाणी त्या ठिकाणी त्याला फाशीची शिक्षा सर्वांच्या समोर झालीच पाहिजे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.